नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमस्तुते. नमस्कार भक्तांनो, बघा फक्त दहा मिनिटाचं एक काम आहे, अत्यंत साधा उपाय आहे, पण जर या दहा मिनिटाच्या उपायाने तुमचं अख्खं आयुष्य बदलणार असेल तर आज या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तो शेवटपर्यंत बघा. या उपायाने तुमचं अख्खं आयुष्य बदलून जाईल. तुम्हाला जितका पैसा पाहिजे तितका पैसा मिळत राहील. बघा, आपल्या प्रत्येकाला वाटत असतं की माझ्या घरात बरकत असावी, माझ्या पतीचा खिसा नेहमी भरलेला असावा, माझ्या मुलांची प्रगती असावी, माझी जी तिजोरी आहे, माझं जे कपाट आहे त्या कपाटात कायम पैसा असावा. बघा, <clears throat> हल्ली पैशांशिवाय काहीच घडत नाही. पैसा नसेल तर कुणी विचारत पण नाही, पैसा नसेल तर कुणी मान सन्मान देत नाही, जवळ पैसा नसेल तर काहीच घेता येत नाही. ज्या महत्त्वाच्या गरजा असतात त्यासुद्धा पैसा नसेल तर पूर्ण करता येत नाही. कपडे घ्यायचे आहेत पैसा पाहिजे, अन्न पाहिजे पैसा पाहिजे, किंवा अगदी तुम्हाला काही आजार झालं, हॉस्पिटलमध्ये तुम्ही गेला तर सगळ्यात अगोदर तुमचे जे काही पैसे आहेत ते डिपॉझिट जमा केले जातात आणि त्याच्यानंतर आपल्याला ॲडमिट केलं जातं. किंवा साध्यासुध्या क्लिनिकमध्ये जरी गेलात तर तिथेसुद्धा चांगली फीज घेतात, मेडिसिन लिहून जात लिहून दिले जातात, त्यासाठीसुद्धा पैसाच लागतो. म्हणजे पैशांशिवाय कुठलंच काम घडत नाही, पैशांशिवाय काहीच होत नाही. बघा, हा पैसा बऱ्याच वेळा आपल्या नशिबाने आपल्याकडे येतो तर बऱ्याच वेळा आपल्या कष्टाने येतो. आपण कष्ट करतो, कष्ट कुणाला चुकत नाही, कष्ट प्रत्येकाला करावे लागतात. बघा, तुम्ही कष्ट करताय, मी कष्ट करते, आपल्या शेजारचा एखादा व्यक्ती कष्ट करतो, नात्यातला एखादा व्यक्ती असेल तो कष्ट करतोय, पण आपण श्रीमंत होतो का? नाही. आपण पैसेवाला होतो का? नाही. शेजारचा एखादा व्यक्ती दिवसातून एक पाच तास काम करतो किंवा त्याच्या घरामध्ये चार लोकांपैकी दोनच लोकं काम करतात, आपल्या घरामध्ये सगळे लोकं कमावते असतात. आपण स्वतः आठ आठ तास काम करतो, पण तरीही त्याची प्रगती जास्त असते, त्याच्याकडे जास्त पैसा असतो आणि आपल्याकडे कमी असतो. कारण नशीब. काही गोष्टींमध्ये प्रारब्ध आणि नशीबसुद्धा खूप महत्त्वाचे असतात. लक्ष्मी त्याला साथ देते ज्याचे नशीब चांगले असतात. आज मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे त्या उपायाने माता लक्ष्मी तुमच्याकडे प्रसन्न होईल, घरामध्ये असणारं जे काही दारिद्र्य आहे ते दूर होईल, घरात धनाची आवक जी आहे ती वाढती राहील आणि सगळ्यात महत्त्वाचं जी जे नशीब आपलं आहे ते आपल्या प्रत्येक गोष्टीला साथ देईल. बघा, <clears throat> जो उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे हा तुम्ही या नवरात्रातील कुठल्याही दिवशी करू शकता. त्यात सप्तमी संपलेली आहे, उद्या अष्टमी आहे, नवमी आहे. दसऱ्याच्या अगोदर तुम्ही कधीही हा उपाय करा. दसरा झाल्यानंतर जर हा व्हिडिओ तुम्ही बघितला तर कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी करा. जर लक्ष्मीसाठी समर्पित असणारा दिवस आहे त्याच दिवशी आपल्याला ही रेमेडी, हा उपाय करायचा आहे. सगळ्यात पहिले आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर तुम्ही घट मांडलेला असो नसो, देवघरामध्ये माता लक्ष्मीची एखादी मूर्ती किंवा फोटो आहे, बस त्याच्या समोरच बसून आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. सगळ्यात अगोदर काय करायचं, देवघरामध्ये छान एक ताम्हण किंवा एक मोठी प्लेट जी असते ती ठेवायची. समोर चौरंग पाट असेल तर त्याच्यावर ठेवा, नसेल जागा तर काहीतरी ॲडजस्ट करा, पण तिथे हे ताम्हण किंवा प्लेट ठेवायचं आहे. त्या ताम्हणामध्ये बघा, त्या ताम्हणामध्ये तुम्हाला एक एक रुपयांचे पाच सिक्के ठेवायचे आहेत आणि त्याच्यासोबत पाच कवड्या ठेवायच्या आहेत. ताम्हणात पाच सिक्के, पाच कवड्या आणि त्याच्यासोबत तुम्हाला ठेवायचे आहेत पाच कमळबीज, ज्याला आपण कमळगट्टा मणी असेही म्हणतो किंवा कमळबिया असेही म्हणतो. कुठल्याही पूजेचं साहित्य जे मिळतं त्या कुठल्याही दुकानामध्ये तुम्हाला हे मिळेल. पाच कमळबीज. पुन्हा एकदा एका एक एक रुपयाचे पाच सिक्के, पाच कवड्या आणि त्याच्यासोबत पाच कमळबीज. तीनही गोष्टी त्या ताम्हणात किंवा त्या प्लेटमध्ये ठेवल्या की त्याच्यावरती सात चमचे पाणी घालायचं. पळीने किंवा चमच्याने सात चमचे पाणी घालायचं, सात चमचे दूध घालायचं, पुन्हा सात चमचे पाणी घालायचं. आता हे स्वच्छ धुवायचं. कवडीसुद्धा स्वच्छ धुवून पुसायची. रुपये जे आपण घेतलेले आहेत सिक्के ते सुद्धा स्वच्छ धुवून पुसायचे आणि त्याच्यासोबत आपण ज्या कमलबिया घेतलेल्या आहेत त्यासुद्धा स्वच्छ धुवून पुसायच्या. आता देवघरातच जिथे जागा असेल तिथे लाल रंगाचं एक छोटंसं कापड अंथरायचं. ठीक आहे. त्या कापडावरती एक एक रुपयाचे पाच सिक्के एका लाईनीत ठेवायचे. एक सिक्का, दुसरा सिक्का, तिसरा सिक्का, चौथा आणि पाचवा. पाचही सिक्क्यांच्या वरती तुम्हाला एक एक कवडी ठेवायची आहे. ठीक आहे. एक एक कवडी, कवडीच्या शेजारी तुम्हाला एक एक कमळ बीज ठेवायचं आहे, कमळाचं बीज एक एक. आणि त्याच्यानंतर प्रत्येक कमळ बीजाच्या सोबत म्हणजे प्रत्येक सिक्क्यावरती एक एक लवंग ठेवायचं आहे. पाच सिक्क्यांवरती पाच लवंग. ठीक आहे. एवढं ठेवून झालं की प्रत्येक सिक्क्याची पूजा करायची. जो प पहिला सिक्का ठेवलेला आहे त्याच्यावरती हळदी कुंकू, दुसऱ्या सिक्क्यावरती हळदी कुंकू, तिसऱ्या सिक्क्यावरती हळदी कुंकू, चौथ्या आणि पाचव्या, पाचही सिक्क्यांवरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. पाचही सिक्क्यांवरती थोडं थोडं अक्षदा अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला उदबत्ती घ्यायची आहे. पाचही सिक्क्यांना तुम्हाला उदबत्ती ओवाळायची आहे. बाजूला ती उदबत्ती तुम्हाला लावायची आहे. त्याच्यानंतर <clears throat> तुम्हाला दिवा ओवाळायचा आहे. बघा, पाचही सिक्क्यांना तुपाचा दिवा, शुद्ध तुपाचा जो दिवा असतो तो तुम्हाला पाचही सिक्क्यांना ओवाळून घ्यायचा आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर तिथे बसून तिथे बसून तुम्हाला सात वेळा मोजून सात वेळा तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. सात वेळा कनकधारा स्तोत्र म्हणा. ज्यांना कनकधारा स्तोत्र येत नाही त्यांनी श्रीसुक्त म्हणा. श्रीसुक्त किंवा कनकधारा स्तोत्र दोघांपैकी कुठलीही सेवा सात वेळा करायची. सात सात वेळा आपले जे स्तोत्र आहेत ते म्हणून झाले की त्याच्यानंतर आपण तिथे लावलेली जी उदबत्ती आहे ती जी जी काही विभूती खाली पडलेली असेल, ठीक आहे, ती सगळी विभूती उचलायची आणि सातही सिक्क्यांवरती ही थोडी थोडी विभूती ठेवायची, थोडी थोडी. आता हे जे सिक्के आहेत, समजा मी हा उद्या उपाय केला किंवा आज हा उपाय केला तर लक्षात ठेवा चोवीस तास हे सिक्के देवघराच्या समोरून हलवायचे नाही.
आज उद्या जेव्हा तुम्ही हा उपाय कराल तिथून चोवीस तास हे सिक्के तिथेच ठेवायचे, देवघराच्या समोर ठेवायचे. चोवीस तास तुमचे पूर्ण झाले, संपले चोवीस तास की त्याच्यानंतर म्हणजे दुसऱ्या दिवशी हे सिक्के, पाचही सिक्के, पाचही कवड्या, पाचही लवंगा, हे सगळं हळदी कुंकू अक्षदार्पण केलेलं आहे त्याच्या सगट सगळं उचलायचं, लाल रंगाचं वस्त्र घ्यायचं आणि त्या लाल रंगाच्या वस्त्रामध्ये टाकायचं. ठीक आहे. पाच सिक्के, पाच कवड्या, पाच कमळबीज आणि पाच लवंगा हे सगळं साहित्य कापडात बांधल्यानंतर कापडाला गाठ मारायची आणि त्याची जी छान पोटली तयार होईल ती आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला आतल्या बाजूत उजव्या डाव्या कुठल्याही साईडला लावायची. मुख्य प्रवेशद्वार जे आहे त्याच्या आतमध्ये बघा उजव्या डाव्या किंवा मध्ये जिथे तुम्हाला शक्य तिथे ती लावायची. आता ही पोटली किती दिवस ठेवायची तर तुम्ही कायम ठेवू शकता किंवा जोपर्यंत तुम्हाला हवा तितका पैसा तुमच्याकडे खेचून येत नाही तोपर्यंत लावा. बघा, लक्ष्मी ही नेहमी मुख्य प्रवेशद्वारातून आपल्या घराकडे येते. लक्ष्मी ही नेहमी लक्ष्मीकडे प्रसन्न असते. जेव्हा तुम्ही दाराला या गोष्टी अभिमंत्रित करून त्या पोटलीत बांधून लावाल, रुपया असेल, कवडी असेल, लवंग असेल, कमळबीज असेल, हे सगळं लक्ष्मीचं स्वरूप आहे, म्हणजे यालाच आपण लक्ष्मी म्हणतो. जेव्हा नवरात्रीत या गोष्टी अभिमंत्रित करून दाराला लावाल तेव्हा उंबरठ्यापर्यंत किंवा बाहेर असणारी लक्ष्मी तुमच्याकडे आकर्षित होईल, खेचली जाईल. नेहमी धनाचे मार्ग खुले राहतील, घरात असणारं दारिद्र्य गरिबी घराच्या बाहेर जाईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा.